हॅलो गाईज, कशा आहात सगळे? मस्त मजेत ना? तर आम्ही महाबळेश्वरच्या सध्या एका पॉईंटला आलेलो आहोत. त्या पॉईंटचं नाव तुम्ही गेस करा, तुम्ही काय नाव असेल. मी तुम्हाला शेवटला तर नक्की सांगेल की काय नाव असेल, पण त्याच्या आधी तुम्ही ओळखा की नेमका हा कोणता पॉईंट असेल. आणि महाबळेश्वरला जर कोण कोण आलं असेल तर त्यांनी कमेंटमध्ये मला सांगा की हो, आम्ही ह्या पॉईंटला गेलो होतो किंवा नाही. तर चला, खूप घनदाट जंगल दिसतंय आणि आमची काही माणसे पुढे गेले, काही माणसं पाठीमागे. चला आता आपण जाऊया. हे बघा, जंगल खूप असं घनदाट आहे. आणि आता आमची ही काही माणसं मागे राहिली होती, ती पण आता येत आहेत. कुठे येतं?
ये हत्ती हत्ती हत्ती.
वा, हा
हा, ये लवकर वर. चालूच आहे आमचं.
अयो, चल.
थोडा काय उचलून घे ना.
हा आव,
थोडा उचलून घे.
बस माझ्या पाटके. हे बघा, ही पोरगी दमलीतच, पाकच दमून गेली.
इकडे बघ, इकडे इकडे इकडे.
उडी मारू का इथून?
डायरेक्ट
झाड वाचीन का?
काय तिकडे कुणाला ऐकून असं लय लांब आहे. ए, काय काय उभा राहा.
आमचं काढा ना.
आम्ही नंबर आम्ही आणला पहिला
म्हणजे आमच्या मोबाईल साठी वाट बघत होतो आम्ही.
उडी मार, फोटो काढतो मला इथे.
होय.
ओय ओय, ऐका ना, तुम्ही खरंच उडी मारा, मी व्हायरलच होईन.
कुठे झालं?
इकडे
हो पाच.
Lamington Plato point.
माझं घे का स्वराज?
Lamington lacto point,
Swara
हा, या ठिकाणी आलो Lamington आणि photo काढा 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 करते, फोटो काही आहे ना Plato पाठवून काढायचं.
Plato point, Lamington Plato point, Plato. इकडे मस्त असे झाड आहेत.
उडी मारा, मी काढतो. उडी मारा ना पहिली.
माझ्यासाठी मारा ना उडी यार, मी व्हायरल तरी होईल.
हो, उभा राहा. असं काढा आता. हा, मसाला टाका ना.
हा मसाला
हे जांभळे आहेत.
हो.
केवढ्याला प्लेट आहे?
30ला आहे.
इधरलेच तोडतात.
काय
अयो, लय तिखट टाकलंय सागर, लय बारकाली ककडी दिली हो.
चौघात दोन घ्या जरा.
धरा सागरराव.
फोन ठेवा ना.
झाले असते ना तुझ्या पाठायचे तर कायला देशील?
मी कशाला पाठवलेत बरं?
मग आता घेतलं असतं राहू दे ना, त्या पोरींला पाठवले.
कोणाला पाठवलेत? श्री, आपको डर नहीं लगता किसी चीज का?
अभी वो टायगर है.
नमक नाही डाला. सरबत, लिंबू सरबत, जिरा सोडा, लेमन सोडा, कैरी, काकडी, छाछ.
जाय बनवून घे बघू.
बनी कोकम सरबत, लिंबू सरबत, जिरा सोडा, लेमन सोडा, कैरी, काकडी, छाछ.
तो अजून पाथर्डीचाच पोहोचला नाही होय. आयला कालपासून चालत आहे राव, मी 400 किलोमीटर आलो इकडं. बरं चालतंय. काल काल ते पंक्चर नसेल, आवाज केली असेल, पण तरी बंद. हा, खोलून बघ काय आहे. 100 रुपये जातील, पण परत तुला तकलीफ नको. हा.
पण माझ्याकडे फोन पे आता नाही आहे, बघतोय याच्याहून गेले तर तुला टाकीन.
हाय सोनी.
अडकलं तर ठीक आहे, पण विचारलं काम आहे ना. ठीक आहे, चालतंय, तुम्हाला मी करतो तवार जा पुढं पुढं.
ए त्याच्या पाच चप्पल नाही. ए त्याच्या पाच चप्पल नाही.
आता तुमची मी किती
मी घेऊ. आणि आम्ही पॉइंट बघून खाली आलो. इथे मस्तपैकी गणपतीचं मंदिर आहे. आम्ही जाताना दर्शन घेतलं होतं.
हे काय आलं खाली? चला ना मग, आलं की बसा गाडी पटा टपा टपा.
होटल में कॉफी चा.
चला ना, बसा ना.
हे आहे लॅमिंग्टन प्लॅन्टो पॉइंट.
काय काय बोलत काय मला काय
एकच द्या, मी त्यावर पोंगा खातो.
काय आता मॅगी बनायला सांगितलं.
मॅगी बनायचं झालं. कच्ची मॅगी खातो का रे?
इकडे इकडे इकडे.
ह्यांना लागलंय वेड, ह्यांना लवकर वेडेच्या हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करावं लागेल.
खाल्लं मला उलटे होते म्हणून.
लहान मुलगा पोंगा खातोय बा इकडे.
आणि हे पोंगा खाते, लहान पोरा पोंगा खाते.
लहान मुलगा. बरं चला ए.
हे आमचं सगळ्यात लहान बाळ आणि यांना आवडतात पोहे, पोंगे,
ए.
हे आमच्या
आणि ते खातात पोंगे.
ऑलरेडी
तुला पण नाही होत तुम्हाला डायरेक्ट.
काय लहान बाळाचं काय करायचं?
हा रडत तर रडत तिकडे
ते बाजूला वापर लहान बाळाला रडू नये म्हणून वापर दिलं लहान बाळाला.
हे रडायला लागलं.
हे लहान बाळ रडायला लागलं होतं म्हणून आपल्या सोमा भाऊनी त्यांना एक पोंगा वापस दिलेला आहे.
ओके, पिल्ला राहिला फक्त आमचा.
हम्म हम्म
चला, आपला पॉईंट झाला.
ए चला बरं बसा.
एक पॉइंट बघितला.
आणि एकच चला आणखी, अजून दिल्ली बहुत दूर आहे, इथं फक्त सुरुवात आहे. चल.
हे तो आग्रा आहे.
चला चला.
दिल्ली बहुत लांब आहे.
कपडे बिपडे काही बोलू नका.
अरे तो परिसर बंद होईल, कपडे बदलूस तर.
ताई लवकर बंद होतोय, राहू दे.
मी तर विचार असता आणि कुठे
हे काय?
चला रे. हे लोक बघून खाली आलेत.
हा चला पटापट पटापट. तर हा पॉइंट लॅमिंग्टन प्लॅन्टो पॉईंट तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला बाय बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. अजून पण आपल्याला महाबळेश्वर बघायचं आहे पूर्ण. Bye bye.